हप्त्याला खूप उशीर झालाय. सरकार हप्ता या महिन्यात देतं की नाही? मात्र अखेर लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपलेली आहे. आता एप्रिलचा हप्ता तर भेटणारच, मात्र त्यासोबत आणखीन बरंच काही सर्वच बहिणींना मिळून जाणार आहे. त्यामध्ये गॅस सिलेंडरचे 830 रुपये व मे महिन्याच्या हप्त्याची देखील सरकारने पूर्ण तयारी केलेली आहे. मात्र यामध्ये आता पहिल्या टप्प्यात आपल्याला 13 किंवा 14 जिल्हे पाहायला मिळणार आहेत. त्या जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता येईल. त्यानंतर त्या जिल्ह्यात लगेचच मे महिन्याचा हप्ता देखील एप्रिलच्या हप्त्यासोबत देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. पण त्यासाठी आता एप्रिलच्या हप्त्यासोबत तुम्हाला मे महिन्याचा हप्ता देखील लगेच अर्जंट सर्वात आधी पाहिजे असेल तर एक काम करावे लागणार आहे. ते कोणते काम आहे पुढे सांगणार आहोत. जे व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघतील त्यांचा नक्कीच मोठा फायदा होईल. कसा हप्ता मिळवायचा, एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे पैसे कसे मिळवायचे, सर्व काही सांगणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची अपडेट पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सर्व काही बातमी. तर इकडे बघा, राज्य सरकारने अखेर आता निर्णय घेतलेला आहे. आता पैसे सोडण्यासाठी जेवढी काय निधी लागणार होता, जेवढी काय रक्कम लागणार होती ती सरकारपर्यंत आता जमा झालेली आहे. अशातच आता कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींना मॅसेज येणार आहेत. जसे तुम्हाला पैशाचे मॅसेज येतील तसेच तुम्ही काय करायचं आहे, बँकेमध्ये जाऊन ते पैसे तुम्ही काढून घ्या. कारण आता नवीन यादी आलेली आहे. या यादीमध्ये आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता देण्यास सरकारने जाहीर केलेला आहे. मात्र एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे ज्यांना पैसे पाहिजे त्यांनी एक काम करा म्हणून सांगितलेलं आहे. 48 तासाच्या आत ते काम करून घ्या. एक छोटंसं काम आहे, घर बसल्या मोबाईलवरती होऊन जातं. ते कोणतं काम करायचं आहे ते व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. 2 मिनिटं वेळ काढून जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचा मोठा फायदा होणार आहे. तर पुढे बघू शकता, इकडे पहिला टप्पा मंजूर झालेला आहे. आता कोणत्या 16 जिल्ह्यात हे पैसे मिळणार आहेत त्या 16 जिल्ह्यांची देखील नावे सांगणार आहेत. तसेच आता पहिल्या टप्प्यामध्ये लाडक्या बहिणींना 3000 रुपये हे सरकार देणार आहे. तर बघा, आता पहिल्या टप्प्यामध्ये लाडक्या बहिणींना 3000 रुपये देणार आहे, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये 1500 रुपये देणार आहे. मात्र जर तुम्हाला पहिल्या टप्प्यामध्येच तुमचं नाव जर तुम्हाला येऊ वाटत असेल, म्हणजे तुम्हाला पहिल्या टप्प्यातच जर पैसे मिळवून घ्यायचे असतील तर एक काम करायचं आहे. अन्यथा तुम्ही ते काम केलं नाही तर दुसऱ्या टप्प्यात तुमचं नाव येईल व दुसऱ्या टप्प्यामध्ये फक्त 1500 रुपयेच रक्कम आहे. त्यासाठी पहिल्या टप्प्यात तुम्हाला नाव आणण्यासाठी काय करायचं ते देखील सांगणार आहे. कारण की पहिल्या टप्प्यात 3000 रुपये लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहेत. तर 16 जिल्हे आता जाहीर झालेले आहेत. कोणते 16 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी पैसे येऊन जातील, त्या जिल्ह्यांची नावे आता आपण पाहणार आहोत. तुमचा देखील जिल्हा असू शकतो. तुमचा कोणता जिल्हा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. तर इकडे बघा, आता 16 जिल्हे व 4 बँकेमध्ये पैसे वाटपास सरकारने मंजुरी दिलेली आहे. यामुळे लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळतोय. कारण की लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काय हरकत नाही. कारण राज्य सरकारने आता महत्त्वाकांक्षी असा निर्णय हा लाडक्या बहिणीसाठी घेतलेला आहे. हा लाडक्या बहिणीसाठी हा निर्णय घेतल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे लाडक्या बहिणींना आता चांगली दिलासा देणारी खुशखबर मिळत आहे म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात हे पैसे मिळणार आपण पाहू.
तर इकडे बघू शकता, आता राज्य सरकारने महत्त्वाकांक्षी निर्णय जाहीर केलेला आहे. आता इथे पैसे वाटपासाठी तयारी केलेली आहे. आता जिल्हे आपण बघत आहोत, जिल्हे बघू शकता इकडे. आता सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता 3 विभागात मंजुरी मिळाली आहे. तर जिल्ह्यांची यादी सरकारने प्रसिद्ध केलेली आहे. यामध्ये टप्प्याटप्प्यानुसार जिल्ह्यात वाटप केले जाणार आहे. तर पहिला जिल्हा यामध्ये अहिल्यादेवी नगर पाहायला मिळत आहे. अहिल्यादेवी नगरमध्ये जर तुम्ही राहत असाल तर या आता नगर जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. या ठिकाणचा विचार केला तर लाडक्या बहिणींना आता पहिल्या टप्प्यात 3000 रुपये सरकार देणार आहे. पहिल्या टप्प्यात ज्यांचं देखील नाव येईल त्यांना आता सरकारकडून 3000 रुपये मिळतील. मात्र जर पहिल्या टप्प्यात तुमचं नाव आलं नाही तर फक्त 1500च मिळणार आहेत. मात्र पहिल्या टप्प्यात नाव येण्यासाठी काय करायचं जेणेकरून आम्हाला देखील 3000 मिळतील, त्यासाठी कोणतं काम करायचं ते तुम्हाला सांगणार आहे. कारण ते काम 48 तासाच्या आत तुम्हाला करून घ्यावं लागणार आहे, अन्यथा फक्त 1500 हप्ता मिळून जाईल. 3000 रुपये जर रक्कम घ्यायची असेल तर कोणतं काम आहे पुढे पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर इकडे बघू शकता, आता या अहिल्यादेवी नगर जिल्ह्यामध्ये डीबीटी प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. काही क्षणापूर्वी डीबीटी प्रक्रियाचं काम सरकारने सुरू केलेलं आहे. आता डीबीटी प्रक्रिया म्हणजे कसं, आता पैसे वाटपासाठी सरकार डीबीटी मध्ये पैसे आता देणार आहे. म्हणजे सरकारने पैसे पाठवताच 10 ते 15 मिनिटात डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे येऊन जातील. डीबीटी प्रक्रिया म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे डायरेक्ट पैसे तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. कसलाही उशीर होणार नाहीये, कसलीही चिंता करण्याची गरज नाहीये. आता तुमची प्रतीक्षा संपली आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर आता या नगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरचे 830 रुपये व महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरचे 830 रुपये सरकार देणार आहे. मात्र त्यासाठी कोणतं काम करायचं जेणेकरून 830 रुपये आपल्याला 100% मिळतील. कारण ज्यांना गॅसचे पैसे भेटत नव्हते त्यांना देखील सरकारला द्यायचे आहेत. मात्र एक काम करा म्हणून सांगितलं आहे, त्यासाठी काय काम करायचं आहे आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत जर तुम्ही बघितला तर तुमचा सर्वात मोठा फायदा होणार आहे. आतापर्यंतचा सर्वात जास्त फायदा तुम्हाला मिळून जाणार आहे. तर आता पहिला जिल्हा पाहिला नगर, आता पुढचे जिल्हे देखील पाहूयात. त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी आपण पाहू. तर इकडे बघू शकता, आता राज्य सरकारने महत्त्वाची बातमी दिलेली आहे. आता यामध्ये जर विचार केला तर आता सध्या स्थितीला राज्य सरकारचा महत्त्वाकांक्षी निर्णय झालेला आहे. यामध्ये महिलांना 3 विभागात पैसे वाटपासाठी सरकारने मंजुरी दिलेली आहे. आता यापैकी 3 विभाग कोणते आहेत तुम्हाला सांगत आहे. जर तुमचा देखील विभाग आला तर तुमची लॉटरी लागली म्हणून समजा 5 गिफ्ट, त्यासोबत एप्रिलचे पैसे, मेचे पैसे देखील मिळणार आहेत. तर इकडे बघू शकता आता काय खुशखबर आहे, आपण सविस्तर आता पाहूयात. तर आलेल्या माहितीनुसार आता खुशखबर आहे. आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली म्हटलं तरी काय हरकत नाही. महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. 3 विभागामध्ये मंजुरी मिळालेली आहे. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आता 5 मिनिटांपूर्वीची बातमी आलेली आहे. इकडे बघू शकता, थेट 3 विभागामध्ये मंजुरी मिळालेली असून लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय. आता यामध्ये तुमचा विभाग असेल तर तुमच्यासाठी एक खुशखबर आहे, तुमची लॉटरी लागली असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये.
कारण एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या हप्त्याची सरकारने तयारी केलेली आहे. मे महिन्याचे 1500 रुपये नाही तर जास्त देखील मिळण्याचे चान्सेस वाढलेले आहेत, कारण आता महापालिकाच्या निवडणुका आल्यामुळे सरकार आता लाडक्या बहिणींना चांगली खुशखबर देत आहे. पहिला मेसेज आता लाडक्या बहिणींना एप्रिलचा येणार आहे, 1500 रुपयाचा येईल. त्यानंतर दुसरा मेसेज येईल, त्यामध्ये 3000 रुपये हप्ता असेल. तर तिसरा मेसेज येईल, त्यामध्ये 830 रुपयांची रक्कम येईल. म्हणजे आता लाडक्या बहिणींना कोणत्याही क्षणी आता 13 जिल्ह्यामध्ये 3 मेसेज येणार आहेत. पहिल्या मेसेजमध्ये एप्रिलच्या हप्त्याचे 1500, दुसऱ्या मेसेजमध्ये मे महिन्याचे 1500 असे मिळून 3000 रुपयांची रक्कम. तर तिसरा एक मेसेज येणार आहे, त्यामध्ये गॅस सिलेंडरचे 830 रुपये, म्हणजे जी काय अन्नपूर्णा योजना आहे, गॅस सिलेंडरची जी काही योजना आहे त्या योजनेचे 830 रुपये तुमच्या बँक खात्यात सरकारकडून वर्ग केले जाणार आहेत. तुमच्यासाठी खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण आता ज्यांना गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नव्हते अशा देखील माता भगिनींना सरकार आता हे लाडकी बहीण योजनेचे पैसे तर देणार, मात्र त्यासोबत हे गॅस सिलेंडर योजनेचे देखील पैसे येणार आहे. 4 बँकेत हप्ता येत आहे. आता 4 बँकेत पैसे वाटपास सर्वात आधी मंजुरी मिळाली आहे. जर या बँकेत तुमचं खातं असेल तर तुम्हाला कोणतंच काम करायची गरज पडणार नाहीये. गॅस सिलेंडरचे पैसे येतील एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता येईल. मात्र एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी एक छोटंसं काम करायचं आहे. ते काम कोणतं आहे पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही आता पुढची 3 मिनिटं व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचा तब्बल 3 किंवा 4 हजार रुपयांचा फायदा होणार आहे. काल देखील बऱ्याच बहिणींनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिलेला होता, त्यांचा देखील मोठा फायदा झाल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांना आता गॅस सिलेंडरचे पैसे देखील मिळणार आहेत. आता तुम्ही देखील व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर इकडे बघू शकता आता 3 विभागामध्ये मंजुरी दिलेली आहे. आता 3 विभागामध्ये बरेच जिल्हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुमच्यासाठी खुशखबर, आतापर्यंतची मोठी खुशखबर म्हणजे आता कमी रक्कम येणार नाहीये. बघू शकता, तुम्हाला एकदा सांगत आहे, पहिला मेसेज तुम्हाला येऊन जाईल, तुमच्या बँक खात्यात लगेच ते पैसे येतील. आता तुम्हाला सांगतो पहिला मेसेज आला की कसं चेक करायचं जेणेकरून तुम्हाला पैसे काढायला जाता येईल. आता इकडे लक्ष देऊन बघा, पहिल्या मेसेजमध्ये लिहिलेलं असेल क्रेडिट your bank account Ladki Bahin Yojana 1500 रुपये, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं लिहिलेलं असेल, त्या बँकेचं नाव असेल, जी काही तुमची बँक असेल, असा मेसेज येईल. असा मेसेज आला की समजून जायचं लाडकी बहीण योजनेचे पैसे आज आपल्याला आले आहेत. मग आता तुम्ही काय करायचं, ते पैसे आले की लगेच बँकेत जायचं आहे. मात्र आता लगेचच बँकेत जाऊ नका, कारण एक चूक तुम्ही मोठी करताय. आता कोणती चूक होते इकडे बघा, लगेच थोडं थांबा, लगेच दुसरा मेसेज येईल 3000 रुपयांचा. लगेच दुसरा मेसेज देखील 3000 रुपयांचा येणार आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना 3000 रुपये सरकार देणार आहे. मात्र ते 3000 रुपये मिळवण्यासाठी एक काम करायचं आहे, ते कोणतं पुढे सांगतोच, व्हिडिओ बघत चला. आता हे दुसरा मेसेज 3000 रुपयांचा आल्यानंतर मग बँकेत जा व तिसरा मेसेज लगेच 24 तासानंतर येईल, पुन्हा एकदा बँकेत जाऊ शकता किंवा 24 तास थांबून लगेच एक मेसेज येणार आहे 830 रुपयाचा. म्हणजे एकूण रक्कम 3830 रुपये सर्व काही जी बँक खात्यात जमा होईपर्यंत बँकेत पैसे आणण्यासाठी जाऊ नका.
ही सर्व रक्कम जशी बँकेत जमा होईल तसं लगेच तुम्ही बँकेत जाऊन तुमचे जे काही पैसे असतील ते तुम्ही काढून घ्या, जे काही पैसे असतील ते तुम्ही आणू शकता. कारण तुम्ही जर पहिल्याच वेळेस गेला तर पुन्हा नंतर तुम्हाला पुन्हा पुन्हा जावं लागेल. त्यामुळे सर्व रक्कम येईपर्यंत थांबावं, लगेच बँकेत जाऊन पैसे काढा. आता कोणते तीन विभाग आहेत, त्या तीन विभागामध्ये कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता वाटप सुरू होत आहे, त्या जिल्ह्यांची तुम्हाला नावे सांगतो. तर चला पाहूयात. तर बघू शकता जिल्ह्यांची नावे यादी देखील आता जाहीर केलेली आहे. पहिला टप्पा सरकारने जाहीर केलेला आहे. पहिल्या टप्प्यात सरकारने दिलेल्या माहितीनुसार वरती बघा 16 जिल्हे सांगितलेले आहेत. त्यानंतर खाली आहे 3000 रुपये पहिल्या टप्प्यात मिळणार व खाली आहे नवीन यादी. आता ही नवीन यादी आलेली आहे. या यादीमध्ये पहिल्या टप्प्यात 1500 रुपये नाही तर 3000 रुपये सरकार देणार आहे. हे 3000 रुपये मिळवण्यासाठी एक छोटंसं काम करायचं आहे, जास्त काय करण्याची गरज पडणार नाही. हे 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जातील. कारण सध्या जर विचार केला तर आता लाडकी बहीण योजनेचे पैसे चांगली रक्कम मिळणार आहे. 4 बँकेत पैसे वाटपास मंजुरी मिळालेली आहे. तर चला आता जिल्ह्याची बँकेची नावे पाहूयात. आता लक्ष देऊ नका, कारण तुमचा जिल्हा व तुमचं बँक खातं ज्या बँकेत आहे त्या बँकेचं जर नाव असेल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. आता आहे का नाही इकडे बघा, असेल तर आता तुम्हाला 3830 रुपये 100% मिळणार आहे. तर इकडे बघू शकता लाडक्या बहिणीसाठी सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता पुढील जिल्हा हा आपल्याला विदर्भातील पाहायला मिळत आहे. विदर्भातील गोंदिया जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर आता गोंदिया जिल्ह्यात देखील खुशखबर आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. आता तुम्हाला एप्रिलचा हप्ता व मेचा हप्ता देखील गोंदिया जिल्ह्यात मिळणार आहे. मात्र एक लक्षात घ्या, एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता पाहिजे असेल तर एक काम करावं लागणार आहे, अन्यथा हप्ता मिळणार नाहीये. मग हप्ता तुम्हाला खूप उशिरा मिळू शकतो. तर आता ते कोणतं काम आहे ते देखील लगेच सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता इकडे बघू शकता या जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना पहिला मेसेज येईल एप्रिलच्या हप्त्याचा 1500 रुपये. हा मेसेज जमा होईल, तुमच्या बँक खात्यात हे पैसे जमा होतील. लगेच त्या पाठोपाठ दुसरा मेसेज येईल, म्हणजे 11वा हप्ता जो मे महिन्याचा आहे याचा हप्ता 1500 रुपये येईल. आता ही रक्कम प्लस टोटल जर केली तर किती होते, तर इकडे बघा हे 3000 रुपये होतात. मात्र आता हे 3000 रुपये झाले, यामध्ये जर आणखीन 830 रुपये हे ॲड केले म्हणजे गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील सर्व बहिणींना मिळणार आहेत. म्हणजे रक्कम ही किती होईल तर इकडे बघू शकता आता ही रक्कम किती होईल तुम्हाला सांगतो, 3830 रुपये ही रक्कम आता होऊन जाईल. 3830 रुपये हे लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. म्हणजे 1500 एप्रिलचे, मे महिन्याचे 1500, गॅस सिलेंडरचे 1500 अशी मिळून 3830 रुपयांची रक्कम ही लाडक्या ताईंच्या बँक खात्यात, लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सरकारकडून वर्ग केली जाणार आहे, सरकारकडून वितरित केली जाणार आहे. मात्र ही सर्व रक्कम सर्व बहिणींना मिळणार आहे. एक छोटंसं काम करा, जरी तुम्हाला वाटत असेल आम्हाला गॅसचे पैसे मिळू शकत नाहीत, मात्र हे मिळणारच आहेत. कारण काल जे मी काम सांगितलं होतं ते ज्यांनी केलं त्यांना एप्रिलच्या हप्त्यासोबत ते मेच्या हप्त्यासोबत आता पात्र ठरलेले आहेत. म्हणजे एप्रिलच्या हप्त्यासोबत त्यांना आता मेचा हप्ता मिळणार आहे व गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील त्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार आहेत. तर आता हा जिल्हा झाला, आता पुढचे जिल्हे आपण पाहूयात.
तर बघू शकता, आता 15 मिनिटापूर्वी आलेल्या माहितीनुसार एक खुशखबर लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता गोंदिया जिल्हा झाला. आता गोंदिया जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगली खुशखबर मिळाली. त्यानंतर आपण अहिल्यादेवी नगर जिल्हा पाहिला, पश्चिम महाराष्ट्रातील 2 जिल्हे झाले. आता 2 जिल्ह्यातील महिलांना तुम्ही प्रतीक्षा करू नका, तुमची चिंता मिटलेली आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये 3830 रुपये हे वर्ग केले जाणार आहेत. तुमच्या बँक खात्यात 3830 रुपयांची रक्कम थेट वर्ग केली जाईल. त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो, तुम्हाला चांगली खुशखबर मिळू शकते. ही एक आनंदाची दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी आता लाडक्या बहिणींना काय हरकत नाही, कारण की आता थेट लाभ हा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये वितरित केला जाईल. थेट रक्कम ही आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येऊन जाईल. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये. तर चला आता पुढचे जिल्हे व कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे येत आहेत ते आपण पाहूयात. तर बघू शकता, महत्त्वाकांक्षी निर्णय झालेला आहे. आता बऱ्याच जिल्ह्यात डीबीटीची प्रक्रियाही सुरू झालेली आहे. आता थेट पैसे हे लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून मिळणार आहेत. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटपास मंजुरी मिळाली आहे आपण ते जिल्हे पाहत आहोत. आता जरी तुमचा जिल्हा असेल तर आता चांगली खुशखबर आहे, कारण 3830 रुपयांची रक्कम आता तुमच्या बँक खात्यात वर्ग केली जात आहे. तर इकडे बघू शकता, पण छोट्याशा चुकीमुळे 8 लाख बहिणींना आता एप्रिलच्या हप्त्याचे फक्त 500 रुपये मिळणार आहेत. म्हणजे इथून पुढे त्यांना 500 रुपयाचीच रक्कम मिळणार आहे. तुम्हाला वाटत असेल आमच्याकडून कोणतीही चूक झाली नाही, आम्हाला आता सरकारकडून जास्त रक्कम मिळणार आहे. तर एकंदरीत विचार केला तर आता काही बहिणींना घरकुलासाठी 2 लाख रुपये देखील सरकारकडून मिळणार आहेत. आता इकडे बघू शकता कसा लाभ घ्यायचा तुम्हाला सांगतोच. आता काही बहिणींना फक्त तब्बल 8 लाख बहिणी आता यादीत आलेल्या आहेत. तुमचं नाव जर तुम्हाला येऊ द्यायचं नसेल, आता सरकार पटपट नाव घेत आहे. आता तुमचं जर नाव यामध्ये आलं तर तुम्हाला फक्त 500 रुपयाची एप्रिलचा हप्ता मिळू शकतो. आता एक छोटीशी चूक आहे, लाडक्या बहिणींना वाटत देखील नाही की आपल्याकडून ती चूक झालेली आहे, मात्र ती चूक होत चाललेली आहे. तुम्ही बँकेतून पैसे काढताना देखील ती चूक केल्यामुळे देखील हे होऊ शकतं. आता इकडे बघू शकता, ती चूक जर काय आहे पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणीनं तुम्हाला एप्रिलच्या हप्त्याचे 500 रुपये सरकार देणार आहे. म्हणजे त्याचं कारण म्हणजे आता तुम्ही जर इतर योजनाचे पैसे घेत असाल, म्हणजे यामध्ये PM किसान व नमो शेतकरीचे पैसे घेत असाल तर तुम्हाला आता 800 रुपये जे आहे ते गॅस सिलेंडरचे तर मिळतील का नाही ते सांगता येत नाही, पण तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे 500 रुपयाचे मिळणार आहेत. मात्र आता हा विषय गेला लांब. आता इकडे बघू शकता, सर्वात महत्त्वाची खुशखबर म्हणजे घरकुलासाठी 2 लाख रुपये तुम्हाला देण्यात येणार आहेत. आता घरकुलासाठी 2 लाख रुपये तुमच्या थेट बँक खात्यात सरकारकडून येऊन जातील. तुम्हाला घरकुलाचे 2 लाख रुपये पाहिजे आहेत का नाही, ते जर तुम्हाला घरकुलाचे 2 लाख रुपये पाहिजे असतील तर घरकुल म्हणून नुसती कमेंट करा. खाली तुम्हाला कमेंटमध्ये घरकुल असं नाव लिहायचं आहे. जे घरकुल असं नाव लिहितील त्यांना घरकुलाचे पैसे मिळण्यासाठी काय काम करायचं आहे ते आपण त्यांना प्रत्यक्ष रिप्लाय देऊन सांगणार आहोत, त्यांना स्वतःहून आपण सांगणार आहोत. तर कमेंट करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. तर आता ही एक लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. तर इकडे बघू शकता आता कोणते जिल्हे आहेत ते आपण पाहूया. तर इथे बघू शकता, पुढील जिल्हा आहे सातारा. या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या पैसे वाटपाची सरकारने तयारी केलेली आहे. जेवढी काय रक्कम वाटप करायची होती तेवढी रक्कम वाटप होणार आहे. आता या ठिकाणी जर विचार केला तर एप्रिल हप्ता 1500, मे महिन्याचा हप्ता 1500, त्यासोबत प्लस किती 3000 झाले. आता ही 3000 तर होतात, यात 830 रुपये गॅस सिलेंडरचे झाले. ही होईल 3830 रुपयांची रक्कम. ही सर्व काही रक्कम टोटल आता 3830 रुपये तुमच्या बँक खात्यात येऊन जाणार आहे. तुम्हाला थेट लाभ मिळणार आहे. त्यासाठी आधार कार्ड, मोबाईल नंबर लिंक करा. हे केलं नाही तर तुम्हाला दोन्हीही योजनेचा लाभ नाही, गॅस सिलेंडरचे पैसे नाही किंवा लाडकी बहिणीचे पण पैसे मिळणार नाही, हे लक्षात घ्या. त्यासाठी आधार कार्ड, मोबाईल नंबरशी लिंक करणे गरजेचे आहे. धन्यवाद.